नमस्कार. रिसोड येथे एक दिवसीय समता सैनिक दल विशेष प्रशिक्षण शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने वाशिम जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ भगत यांच्या मार्गदर्शनाखाली मेजर आकाश इंगळे यांच्या नेतृत्वात रिसोड तालुका प्रमुख गणेश कवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रिसोड तालुक्यातील ग्राम गोवर्धन येथे एक दिवसीय समता सैनिक दल साप्ताहिक परेड घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य सैनिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. वाशिम जिल्ह्यामध्ये घर तेथे सैनिक, गाव तेथे शाखा या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. सोबतच वाशिम जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये साप्ताहिक समता सैनिक दल प्रशिक्षण परेड घेण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने सर्वप्रथम रिसोड तालुक्याने आपला पुढाकार दर्शविला आहे. त्यामध्ये रिसोड तालुका प्रमुख गणेश कवडे यांनी सर्वप्रथम जिल्ह्यामध्ये साप्ताहिक परेड घेऊन आपल्या शिरपेचात मानाचा तुरा रवला आहे. येणाऱ्या काळात गावोगावी घर तेथे सैनिक, गाव तेथे शाखा हा उपक्रम जोमाने राबवला जाणार आहे. याकरिता प्रत्येक तालुका प्रमुख सज्ज झाले आहेत. यावेळी मेजर आकाश इंगळे यांच्या नेतृत्वात एक दिवसीय समता सैनिक दल परेड व मार्गदर्शन शिबिर रिसोड तालुक्यातील गोवर्धन येथे संपन्न झाले.